आता सगळीकडेच लग्न सराई सुरू झाली आहे आणि लग्न सराई म्हटली की वेगवेगळ्या प्रकारच्या दागिन्यांची खरेदीही आलीच. पण मग तुम्ही काळजी करू नका, कारण पिंपळगाव बसवंतमध्ये विश्वासाचं भव्य दालन म्हणजे New Shrinivas Jewellers. पारंपरिक लग्नाच्या दागिन्यांपासून आधुनिक डिझायनर सेटपर्यंत इथे सर्व काही मिळेल. म्हणजे मंगळसूत्र, कानातले, नथ, हार, बांगड्या, अंगठी, तोरडे, जोडवी असे सर्व प्रकारचे दागिने तुम्हाला इथे मिळतील. New Shrinivas Jewellers हे फक्त नावच नाही तर ग्राहकांना इथे मिळतो विश्वास, कारण प्रत्येक शाखेत उपलब्ध आहे Caratometer, जे वापरून तुम्ही दागिन्यांची शुद्धता खरेदीपूर्वीच तपासू शकता. सर्व दागिने हॉलमार्क आणि एच यू आय डी सह प्रमाणित आहेत. नाशिकमधील फक्त एकमेव ब्रँड ज्याच्या तीन मुख्य शाखा आहेत संपूर्ण जिल्ह्यात. बावीस कॅरेट सोन्याच्या दागिन्यांवरती मेकिंग चार्जेस फक्त सात पॉईंट नऊ टक्क्यांपासून सुरू. आणि हो, जुन्या सोन्याचा सर्वोत्तम एक्सचेंज रेट फक्त आणि फक्त न्यू श्रीनिवास ज्वेलर्समध्ये. आमच्या शाखा पुढील प्रमाणे: Opposite City Centre Mall, Untwadi, Nashik, main road, वेशीजवळ, पिंपळगाव बसवंत आणि Palkhed road, Dindori. New Shrinivas Jewellers, विश्वास पिढ्यानपिढ्यांचा, पसंती प्रत्येक नववधूची. New Shrinivas Jewellers, quality हीच आमची पॉलिसी.